Thank you. शेखर मोगे नावाचा आरोपी आहे त्याने एक मोहसिन खान म्हणून दुसरा केस एक ते एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहेत आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारण म्हणून त्यांचे त्या ठिकाणी वाद झालेला आहे आणि शेखर मोगेने त्या मोहसिन खानवरती चाकून हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत देखील चौकशी केली असताना कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदर्श आलेला आहे त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेले आहे त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्यावर देखील त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे निलंबनाची कारवाई नाही निलंबनाची कारवाई निलंबन त्याची जी पूर्ण चौकशी होते तो कालावधी असतो त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर त्या बाबतीत निर्णय घेतला जातो सर तुम्ही गोष्ट या ठिकाणी या ठिकाणी एकतर कारागृहामध्ये जी सुरक्षा आहे त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त सतर्कता ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे त्याचबरोबर जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांचं देखील त्यांची देखील मानसिक स्थिती किंवा त्यांच्यात असणारा ताणतणाव याबाबतीत देखील गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे या, या प्रकरण ते होतं काही समोर कसं आलं काय त्या बाबतीत देखील चौकशी सुरू आहे त्याबाबत सध्या चौकशी सुरू आहे